साहेब, माननीय आमदार श्री विनोदजी निकोले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सोबत पालघरचे जिल्हाधिकारी गोविंदजी बोडके साहेब यांचंही आगमन झालेलं आहे. सर्व मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. दीप प्रज्वलन करून आजच्या या नूतन इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याचा प्रारंभ मान्यवरांच्या हस्ते होईल.
तिकडनं काढायचं ना.
दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. अनुदानित आश्रमशाळा चिंचलेचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. या संघाला माझी विनंती असेल की आपण ईशस्तवन या ठिकाणी सुरू कराल. ईशस्तवन करून आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन होईल.
सगळे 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 हात टाकले का? अरे हात टाकून घ्या ना. आम्ही
आमचे पालघर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांचं स्वागत गांधी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. यानंतर माननीय खासदार श्री हेमंतजी सवरा साहेब, पालघर लोकसभा मतदारसंघ यांचेही स्वागत करण्यासाठी मी विनंती करेन आमचे प्रकल्प अधिकारी माननीय सत्यमजी गांधी साहेब यांना. यानंतर माननीय आमदार श्री विनोदजी निकोले साहेब, डहाणू विधानसभा मतदारसंघ यांचंही स्वागत करण्यासाठी मी विनंती करीत आहे माननीय श्री सत्यमजी गांधी साहेब यांना. सोबतच पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय गोविंदजी बोडके साहेब यांचंही स्वागत करण्यासाठी मी विनंती करीत आहे माननीय प्रकल्प अधिकारी सत्यमजी गांधी साहेब यांना.
बीजेपी जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूत साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करते.
सर, आजही आश्रमशाळांमध्ये अनेक सोयीसुविधांचा अभाव पाहायला मिळतोय, काय सांगाल यावर?
बाब अशी की मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोयी होत्या, परंतु टप्प्याटप्प्याने त्या गैरसोयीवर मात करून सोयीमध्ये त्याचं रूपांतर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न सत्यम गांधी हे जे अधिकारी आहेत त्यांनी केलेला आहे आणि मला विश्वास आहे की या पुढच्या कालखंडामध्ये त्या सोयी दूर होतील.
सर, जलजीवन मिशनच्या योजनेचं काम निकृष्ट आहे आणि त्यामध्ये आता दोन मुलींचा मृत्यू देखील झाला आहे. अजूनही कारवाई करण्यात आलेली नाही ठेकेदारावर.
त्या बाबतीतली पूर्ण माहिती माझ्याकडे आलेली नाही. माहिती घेऊन जे जबाबदार असेल, जर खरोखर ते काय घडलं असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
सर, पालघर जिल्ह्यामध्ये मोठे प्र प्रोजेक्ट राबवतात, परंतु तिथे जे बाधित शेतकरी आहे आणि इतर ग्रामस्थ आहे त्यांना मोबदला पैसा भेटत नाही आणि आतापर्यंत कोणालाही मोबदला भेटलेला नाही असे पण आहेत. या संदर्भात काय बोलणार?
हे बघा, मागे जनता दरबार झाल्यानंतर साधारण सातशेपेक्षा जास्त निवेदन आली होती. बोडके साहेबांनी प्रत्येक तालुक्याच्या स्तरावर, प्रत्येक विभागा स्तरावर त्याचा निपटारा करायचा प्रयत्न केलेला आहे. की बा काल ज्या किनारपट्टीवरच्या रिसॉर्टवाले, हॉटेलवाले यांचे प्रश्न त्यांनी काल डहाणूच्या लोकांना बोलवलं, पालघरच्या लोकांना, वसई लोकांच्या अडीअडचणी एकदम दूर होणार नाहीत. आता तुम्ही म्हटले की ज्या ठिकाणी काहीतरी चुकीचं घडलं तिथं निवेदन मला कोणी दिलं, त्याचा निश्चितपणे एकूण तपास करून जे लोक त्याला जबाबदार असतील त्यांच्यावर तशी कारवाई करू.
सर.
सर, प्रकल्पासाठी विविध जे वन विभागाच्या जागा आहेत त्याच्यात डोंगर वगैरे पण पोखरले जात आहेत, काही झाडं देखील तोडले जात आहेत. कुठंतरी या अ, अनधिकृतपणे सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे.
माझ्याकडे ज्या ज्या माहिती आल्या लेखी स्वरूपात, ज्याची चित्र आलं म्हणजे फोटो आले, त्या सर्व बाबींचा तपास करून त्या घटकांवर कारवाई करण्याची मी निर्णय केलेली आहे. आपल्याकडे जर का अजून काय असे प्रकार असतील तर माझ्याकडे पाठवा. सात तारखेला मी जनता दरबार घेण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येणार आहे. आता तर आपल्या माध्यमातून तो खरं म्हणजे एकतीस तारखेला श्री गोविंदजी बोडके यांचा शेवटचा कार्यचा दिवस आहे. मी अठ्ठावीस तारखेला जनता दरबारात त्यांचा निरोप समारंभ ठेवला होता, परंतु एकूणच गुढीपाडवा, ईद आणि आमच्या काही अडचणी लक्षात घेता आता सात तारखेला तो त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. आणि मला विश्वास आहे जरी ते एकतीस तारखेला रिटायर्ड झाले ना तरी सात तारखेपर्यंत मी मी सांगितलं ते सात सात तारखेपर्यंत येणाऱ्या घटकांच्या बरोबर राहून काम करते, कारण काम करणारा माणूस हा कायम काम करणार, अडचणी राहणार नाहीत. लोकांना तुम्ही तुमच्या माध्यमातून कळवा, तुम्ही योग्य पद्धतीनं तुमची अडचण मांडा. ओके.